मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया. जाऊ आरती कर. घे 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 घे. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, हे आमचं साधं डेकोरेशन होत आलेलं आहे, बऱ्यापैकी झाले. बघा कसं दिसते, लाईटिंग वगैरे टाकलेली आहे. घरीच बनवले आम्ही, पाईप विकत आणून. माळा काही होत्या गेल्या वर्षीच्या, ह्या वर्षीच्या काही नवीन आणल्या. तर बघा, का लाईट बंद केल्यानंतर कसं दिसते, सॉरी लाईट चालू केल्यानंतर कसं दिसते. सर्व लाईटिंग चालू केले आहे आणि मेन बल्ब बंद केला आहे, त्यामुळे का असं दिसतंय. हे पण पाठीमागचं पण शो घरीच बनवला आहे आम्ही, सर्व साहित्य घरीच तयार केलेलं आहे.
तर बघा का आमच्या घरच्या गणपतीची सगळी तयारी झालेली आहे. बघा का डेकोरेशन सगळं केलेलं आहे, मस्तपैकी डेकोरेशन झालेलं आहे. सगळीकडनं लाइटिंग वगैरे फुलं ह्या वर्षी थोडंसं वेगळं केलं बघा का, अशा पद्धतीचं केलेलं आहे. आपल्या घरगुती साध्या पद्धतीमध्ये मस्त डेकोरेशन झालेलं आहे तयार. बघा, पूजेची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. अशी लाइटिंग वगैरे लावून मस्त तयारी झाली हो का पूजेची. गणपती आणायला गेलेत आता, हो का पुरी येऊ लागलेत आता. मग आपण गणपती घेऊन आले तर पुरी हो का रांगोळी वगैरे सगळं काढून झाले. का गणपती आला आमच्या घरी, आता पूजा करून घेऊया गणपतीची आपण. बरं बघा ज्ञानेश्वरी बाई,
तुझी टोपी का?
ईश्वरीची टोपी पडली, टोपी टोपी. हा ये इकडे पुढे या. थांबा इकडे बघा पुरी पायावर पाणी टाकू द्या तुमच्या पण.
ओ गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा. ईश्वरी इकडे बघा आता. ईश्वरीला कधी बघायचे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा, गणपती मोरया. आता हळूहळू यामध्ये हळूहळू हळू हळूहळू हा ठेवा हळू.
थांब. गणपती बाप्पा.
मोरया मंगलमूर्ती मोरया. बघा झालं आमच्या गणपती बाप्पाचं विराजमान. कसे आहेत आमचे गणपती बाप्पा? ईश्वरी, ईश्वरीला आमच्या लई हातात घ्यायचं होतं. ज्ञानूला पण लावू देत नाही ना आबाला पण हात लावू देत नाही तिच्या.
ए ईशू,
आता पूजा करून घेतोय. पूजेचे सगळे साहित्य इथं काढून ठेवलेले आहेत. गणपती बाप्पा पण आले आता, मस्तपैकी पूजा करायची आता.
विठ्ठल रुक्माई, ईश्वरी म्हणते ईश्वरी.
पालखी गेली.
हा.
शालाक शालाक ओ गडबडे.
इथे ठेवा हे. तुम्ही तिकडून जाऊ नका, इकडे या तुम्ही.
आई गुलाल लाव सगळ्यांना.
उंदीर मामा पेढे खायला चाललाय.
ए.
लाईट मामा.
पूजा होण्याच्या आधीच आमच्या घरचे उंदीर मामा उ- पेढे खायले. नाही खायचं जयजी बाप्पाला आधी, गणपती बाप्पाला.
हम्म.
ईशो बघा गणपती बाप्पा.
नीट नीट लाव, डोळ्यात जाईल. लाडू लावलं. हम्म.
दहा दोऱ्यात असेल ते.
हा. त्या पाठी.
माहित आहे तुला अगोदर माहित आहे.
हळू ओढ, हळू. करता दुखता वार्ता विघ्नाची, नवरी पूर्वी प्रेम करपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, श्रवण मात्रे मान, का तारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जट मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरी चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मात्रे मान, श्रवण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनेना, दास रामाचा बाप्पा वेसना, संकट शिपावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती,
ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
श्रवण मात्रे मान,
जय देव. कापूर लावा का?
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
जाऊ, आरती कर. घे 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 हे घे, रसवा निघाला हे.
आई हातात ठेव गणपती बाप्पा.
हे का हो दीदी बघ कशी छान थांबल्या काकी पूजा करायला तर थांबलेत का?
बघ बरं ते. तू इकडून थांब, तू बी दे इकडे.
हा हा दोघी बहिणी बघा गणपती बाप्पाच्या जे करतात.
झाली गणपतीची आरती झाली, पूजा झाली, आरती झाली, सर्व झालं. त्यानंतर चालू झालं मग फोटो काढायचा कार्यक्रम चालू झाले. मग माझ्या फोटो, हे म्हणतं माझ्या फोटो, ते म्हणतं माझ्या फोटो. मग सर्वांच्या एका एकाच्या करून सर्वांच्या फोटो काढून घेतल्या. तर कसा व्हिडिओ वाटला कमेंट नक्की करा. कुणाकुणाच्या घरी गणपती बाप्पा बसले? आता आमचा अकरा दिवसाचे गणपती बाप्पा आहेत. शेवटच्या दिवशी महाप्रसाद करायचा सर्व मिळून आणि त्या दिवशी विसर्जन करायचं. तर चला तर मग आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ मिळेल. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.